आजच्या स्वयंघोषित देशभक्तांचा इतिहास स्वातंत्र्यलढ्यातील गद्दारीचा, लेखक चंद्रकांत झटाले यांचे प्रतिपादन. स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव पुस्तकाचे Niranjan Takale यांच्या हस्ते प्रकाशन. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे लोक तसेच अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते फक्त आम्हीच देशभक्त असे सांगतात आणि इतरांना सातत्याने देशद्रोही ठरवतात. वास्तविक पाहता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो किंवा हिंदू महासभा यांचा संपूर्ण इतिहास हा गद्दारीचा राहिलेला आहे. फक्त आपल्याला यांचा खरा इतिहास लोकांना सांगण्याची आवश्यकता आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव हे पुस्तक मी लिहिले आहे, असे प्रतिपादन या पुस्तकाचे लेखक चंद्रकांत झटाले यांनी पुण्यात केले. कोथरुड येथील गांधी भवनामध्ये झालेल्या या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजवादी नेते Anwar Rajan होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गांधी स्मारक निधीचे अध्यक्ष Dr. Kumar Saptarshi, लेखक Niranjan Takale उपस्थित होते. पुस्तक प्रकाशनानंतर बोलताना झटाले पुढे म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो की हिंदू महासभा या सर्वांनीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांशी उघडपणे हातमिळवणी केली होती. शिवाय अनेक क्रांतिकारकांची माहिती इंग्रजांना दिली होती. त्यामुळे यांचा इतिहास अत्यंत काळवंडलेला आहे. आज सत्तेमध्ये असलेल्या हिंदुत्ववादी शक्ती आम्ही फक्त देशभक्त आणि इतर सगळे देशद्रोही असल्याचं छातीठोकपणे सांगतात. मात्र आपण यांचा खरा इतिहास समोर आणून यांचा दांभिकतेचा बुरखा टराटरा फाडला पाहिजे. झटाले पुढे म्हणाले की सध्याच्या काळामध्ये उजवे हिंदुत्ववादी शक्तींचे प्राबल्य दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोडून न काढल्यास देशामध्ये अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण होईल. चौतीस टक्के मतांना हे सरकार निवडून आलेले आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये जाणारे सहासष्ट टक्के मतदान हे आपल्याला एकाच ठिकाणी केंद्रित करावे लागेल, तरच आपण या प्रतिगामी शक्तीचा पराभव करू शकतो. या प्रसंगी बोलताना Niranjan Takale यांनी सांगितले की झटाले यांच्या पुस्तकात मांडलेला हिंदुत्ववाद्यांचा काळा इतिहास आपण सर्वांनी पुढे येऊन जगासमोर मांडला पाहिजे. गांधी, नेहरू, आंबेडकर यांच्याबद्दल जो अपप्रचार संघ आणि भाजपकडून होतो त्याला पुराव्यानिशी विरोध केला पाहिजे. असे केल्यास या देशविघातक शक्तींचा पराभव करणे सहज शक्य आहे. देशाचे संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रितपणे काम करणे गरजेचे आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विवेक काशीकर यांनी केले, तर प्रशांत कोठडे यांनी सूत्रसंचालन केले. जांबुवंत मनोहर यांनी आभार मानले. कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम सोडून पुरोगामी चळवळीमध्ये आलेल्या श्रुती शालिनी यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी संदीप बर्वे यांच्यासह Yuvak Kranti Dal व संवैधानिक राष्ट्रवाद मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
पारतंत्र्य होतं, गुलामी होती. या गुलामीला ब्रिटिशांना जबाबदार धरणे चुकीचं आहे असं गोळवलकरांचं मत होतं. हे जे काही आपल्या देशाची अवनत अवस्था आहे याला ब्रिटिशांना जबाबदार धरणं चुकीचं आहे. हा निसर्गाचा नियम आहे की मोठा मासा छोट्या मासाला खातच असतो.
हे असंच गोळवलकरांनी लिहून ठेवलं आहे सगळ्या गोष्टी. आता हे कोणाच्या मनात त्यांच्याबद्दल ब्रिटिशांबद्दल आदर असल्याशिवाय कोणी असं लिहू शकत नाही. आणि संभाजी महाराजांचा वध असा शब्द कोण वापरू शकते? ज्याच्या मनात औरंगजेबाबद्दल प्रेम असलं खूपच, तोच माणूस असा शब्द वापरू शकते, दुसरा तर कोणी वापरणार नाही. शिवाजी महाराजांबद्दल तर तुम्हाला सांगितलं जातं मी काय काय बोलून ठेवलंय. आणि महत्वाचं मी सांगतो की हे आवर्जून तुम्ही ह्या चार ओळी मी वाचून दाखवतो. हे आवर्जून जे जे राजपूत समाजाचे जे जे स्वतःला क्षत्रिय समजतात त्या लोकांना आवर्जून ह्या ओळी तुम्ही माझ्या पुस्तकात दिलेल्या आहेत, तुम्ही आवर्जून सांगा की त्यांना म्हणा विचारधन नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यात दोनशे एकोणसाठ नंबरचं पान आहे, त्या पानावरती राजपूत जे काही लढवय्ये होऊन गेले महाराणा प्रतापांचं सगळेच समजायचे, त्यांच्याबद्दल तर काय ओळी आहेत, चार ओळी मी वाचून दाखवतो. राजपूतांचे बलिदान हे विकृत व आत्मघाती आकांक्षेचे प्रतीक आहे. काय? राजपूतांचे बलिदान हे विकृत व आत्मघाती आकांक्षेचे प्रतीक आहे. भारतीय इतिहासाच्या शौर्यगाथेमधील तो संस्मरणीय परंतु दुःखद अध्याय आहे. क्षात्र धर्मासंबंधीच्या चुकीच्या धोरणांमुळे या वीरपुरुषांनी आत्मनाश करून घेतला. ही एक प्रकारची दुर्बलताच आहे. परिस्थितीचे दडपण आल्यामुळे वैफल्याच्या भारा भाराखाली नष्ट होऊन जाणे हा आपला आदर्श होऊ शकत नाही. हे राजपूत योद्ध्यांबद्दलचे विचार आहेत गोळवलकर गुरुजींचे. विचारधन बंच ऑफ थॉट, पान नंबर दोनशे एकोणसत्तर. एवढ्या सगळ्या घटना घडून राहिल्या. आज जर का देशात काँग्रेसचं सरकार असतं आणि एवढे जर मुद्दे असते ना, शंभर टक्के लोकांनी सरकार पाळलं असतं, एवढे मुद्दे आहेत. पण विरोधक आक्रमक होताना दिसत नाही. आणि सगळ्यात मोठा विषय की प्रॉब्लेम काय होते बऱ्याचदा या देशात जे काही आपल्या विचारांना लढणारे लोक आहेत, म्हणजे काय होते, एक अर्णब गोस्वामी नावाचा पत्रकार, तुम्हाला माहिती आहे पत्रकार म्हणणे गुन्हा आहे अशा म्हणतात, पण म्हणतो की तो माणूस तो स-, आपल्या सैन्याशी गुपितं फोडतो, तो माणूस देशाच्या सैन्याची गुपितं फोडतो, एका मुख्यमंत्र्याला अरे कारे बोलतो, जे काही ते, त्याच्यासाठी रात्री सुप्रीम कोर्ट उघडलं जाते, त्याला तिथून बाहेर काढलं जाते. त्याच्यासाठी संपूर्ण भाजप संघ जे काही मीडिया आहे टोटल सगळेच्या सगळे प्रधानमंत्र्यासह गृहमंत्र्यासह रस्त्यावर उतरतात त्या माणसासाठी. आणि एक रवीश कुमार सारखा माणूस आहे, दुसरे निरंजन दादा आहेत, दोनच माणसं आज दिसतात की जे लढून राहिले देशात यांच्या विरोधात निर्भीडपणे. आणि प्रत्यक्ष कृतीचा रवीश कुमार तरी समजा बोलत आहेत अनेक वर्षापासून, पण त्यांना भगतसिंगांना म्हटलं की तुम्ही, त्यांना वाईट वाटायचं की बा कवळे पोरं आहेत हे, कमी वयाचे पोरं आहेत आणि यांना फाशी होऊन राहिली. त्यांना त्यांनी सल्ला दिला की तुम्ही एक माफीचं पत्र लिहून टाका, अर्ज लिहू आपण की बा शिक्षेत सूट द्या आम्हाला म्हणून तुम्ही. तर हे दोघं जण भडकले, राजगुरू आणि सुखदेव, की अरे हे काय लावलं तुम्ही, हे काय लावतं नवीनच, आम्हाला अजिबात माफी बिफी नको. भगतसिंग बोलले तुम्ही जा, तुम्ही लिहून घ्या, काय तर तुमच्या मनानं तुम्हाला जसं वाटतं तसं लिहून आणा.
प्राणनाथ मेहतांनी लिहून आणला एक कागद दुसऱ्या दिवशी. मग भगतसिंगांनी सांगितलं की तो कागद तुमच्याच खिशात ठेवा, हा कागद घ्या. स्वतःच्या खिशातून कागद काढला, त्यांच्या हाती दिला. तो कागद काय होता, तर लाहोर जे जेल आहे त्या सेंट्रल जेलच्या अधीक्षकाच्या मार्फत त्यांनी लाहोर गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं की आम्हाला फाशी नको, आम्हाला युद्ध कैदी समजण्यात यावं आणि बंदुकीच्या गोळ्यांनी उडवण्यात यावं. हे होते भगतसिंग की जिथं फाशीचं म्हटलं कोणीतरी विनंती केली की फाशी तुम्ही तुम्ही सूट मागा फाशी, तरी मागितली नाही, मरण पत्करलं. आणि जिथं कोणाच म्हटलं नाही की माफी मागा, तिथं सहा सहा वेळा पडून पडून माफी मागितली. आणि अशा माणसाचा उदो होत होते तेव्हा निश्चितच वाईट वाटतं आपल्याला. त्याला आपण नुकसान करून घेतलं याचं देशाचं. आणि हे फाळणी जर झाली असती, तुम्ही सांगा आज साडे चौदा टक्के, मगाच सांगितलं मी, साडे चौदा टक्के मुस्लिम आहेत आपल्या देशात. फाळणी जर झाली नसती तर किमान चाळीस टक्के आज मुस्लिम असते आपल्या देशात. मग चाळीस टक्के मुस्लिमांना त्यांचं राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, जे काही नोकऱ्यांमधलं आरक्षण, सगळ्या गोष्टी असतात. आज तेहतीस टक्के मतं घेऊन बहुमत झालेले सरकार आहे. चाळीस टक्के मुस्लिम असते समजा, साडे चौदा टक्के या लोकांना सहन होत नाही, चाळीस टक्के सहन झाले असते. वरून सांगायचं काय की अखंड हिंदू राष्ट्र, आम्हाला अखंड हिंदू राष्ट्र पाहिजे. मग हे स्वप्न, या स्वप्नाला भुलतात लोक की अजूनही आजूबाजूचे देश आपल्या सम्मिलित होतील म्हणून, अफगाणिस्तान, पाकिस्तान. तर हे सोडा, फक्त एक छोटंसं नेपाळ राज्य आहे आपलं, येणाऱ्या पन्नास वर्षात फक्त नेपाळ जरी घेऊन दाखवा, नाही घेऊ शकत. पारतंत्र्य होतं, गुलामी होती. या गुलामीला ब्रिटिशांना जबाबदार धरणे चुकीचं आहे असं गोळवलकरांचं मत होतं. हे जे काही आपल्या देशाची अवनत अवस्था आहे याला ब्रिटिशांना जबाबदार धरणं चुकीचं आहे. हा निसर्गाचा नियम आहे की मोठा मासा छोट्या मासाला खातच असतो. हे असं गोळवलकरांनी लिहून ठेवलं आहे सगळ्या गोष्टी. आता हे कोणाच्या मनात त्यांच्याबद्दल, ब्रिटिशांबद्दल आदर असल्याशिवाय कोणी असं लिहू शकत नाही. आणि संभाजी महाराजांचा वध असा शब्द कोण वापरू शकते? ज्याच्या मनात औरंगजेबाबद्दल प्रेम असलं खूपच, तोच माणूस असा शब्द वापरू शकते, दुसरा तर कोणी वापरणार नाही. शिवाजी महाराजांबद्दल तर तुम्हाला सांगितलं जातं मी काय काय बोलून ठेवलंय. आणि महत्वाचं मी सांगतो की हे आवर्जून तुम्ही ह्या चार ओळी मी वाचून दाखवतो. हे आवर्जून जे जे राजपूत समाजाचे जे जे स्वतःला क्षत्रिय समजतात त्या लोकांना आवर्जून ह्या ओळी तुम्ही माझ्या पुस्तकात दिलेल्या आहेत, तुम्ही आवर्जून सांगा की त्यांना म्हणा विचारधन नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यात दोनशे एकोणसाठ नंबरचं पान आहे, त्या पानावरती राजपूत जे काही लढवय्ये होऊन गेले महाराणा प्रतापांचं सगळेच समजायचे, त्यांच्याबद्दल तर काय ओळी आहेत, चार ओळी.
का म्हणायचं? म्हणजे अंदमानला मी ज्यावेळेला गेलो, आता ती म्हणजे काही दिवसापूर्वीच ऍक्च्युली मी थर्टी फर्स्ट डिसेंबर त्या वर्षीच अंदमानमध्ये होतो, सेल्युलर जेलला जवळजवळ बारा सोळा दिवस तिथं होतो आणि सगळी सेल्युलर जेलची आर्काइव्ह काढलेली होती. आपण कल्पना नाही करू शकत. म्हणजे मुळामध्ये अठराशे एकाहत्तरला सत्तावन्न नंतर इथले जे युद्धकैदी पहिल्यांदा तिकडे नेले, त्या युद्धकैद्यांच्या मदतीने पहिले तर तिथली ओरिजिनल ट्राईब जी होती ती मारण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच प्रमाणामध्ये ठार मारले गेले तिथले आदिवासी. त्यानंतर ह्या अटलांटा पॉइंट ज्याला म्हणतात पोर्ट ब्लेअरच्या, त्या अटलांटा पॉइंटवरती बांधकाम सुरू केलं आणि ते बांधकाम या कैद्यांच्या मार्फतच करून घ्यायचं. की तीन जणांनी व्यक्तिगत मर्सी पिटिशन दिल्या, दोन बंधू सावरकर बंधू आणि एक बारीन घोष, या तीनच जणांनी व्यक्तिगत मर्सी पिटिशन दिल्या. ते असं ट्विस्ट करायचा प्रयत्न करतात की ते जनरल ॲमनेस्टीसाठी अर्ज दिले. तर जनरल ॲमनेस्टी मधली सुद्धा गंमत अशी आहे की जनरल ॲमनेस्टीमध्ये ज्या वेळेला सचिंद्रनाथ सन्यालला ॲमनेस्टी मिळाली त्यावेळेला यांनी तक्रार करणारा एक अर्ज दिला की सचिंद्रनाथ सन्यालवरती इतके भयंकर आरोप आहेत आणि तुम्ही त्याला देताय, आणि मी तर काय केलं होतं, मी तर काहीच नव्हतं केलेलं, आणि मला का बरं तुम्ही अजूनपर्यंत सुटका देत नाहीये. म्हणजे त्याचं सुद्धा रद्द झालं असतं सचिंद्रनाथ सन्यालचं, त्याला मिळालेली अम्नेस्टी सुद्धा रद्द झाली असती. अशा प्रकारे यांनी त्या वेळेला तक्रारी केलेल्या आहेत. हे कळलं पाहिजे ना लोकांना. कसली ढोंग करून बाहेर होर्डिंग लावता. आता काय राम रक्षा, अरे तुम्ही कोण रामाची रक्षा करणार आहे? एव-, एवढंच भारी तुम्ही स्वतःलाच भारी समजता की तुम्ही रामाची रक्षा करणार आणि राम रक्षेचं काय रोज हे करणार, पाठ करणार, अमुक करणार, सगळा उन्माद या निमित्ताने पसरवायचा. त्या रामामध्ये प्राण प्रतिष्ठा करायला कोण जाणार ज्यांनी बायको सोडून दिली आहे स्वतःची? बायकोसाठी समुद्राच्या पलीकडे जाऊन युद्ध करणारा राम आणि तिला सोडवून आणणारा राम, त्याच्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा असा माणूस करणार ज्याने त्याच्या बायकोला सोडून दिलेलं आहे. आणि म्हणजे सो कॉल्ड हिंदू जे काय सांगतात, सगळी मंगल कार्य सपत्नीक करायची, कुठे याची पत्नी? रामाकडे सुद्धा पत्नी नव्हती, तो सीतेचा पुतळा बनवला होता. याचं काय? हा आनंदीबेन पटेलला घेऊन गर्भगृहात जाणार. त्या राजाला वडिया याला वडियारला पत्र लिहिलं की तू म्हैसूर हे वेगळं राष्ट्र घोषित कर. जुनागडला पत्र लिहिलं वेगळं राष्ट्र घोषित कर. हरिसिंगांना पत्र लिहिलं की व्हॅली जाऊ द्या पाकिस्तानमध्ये, जम्मू हे हिंदू राष्ट्र घोषित करा. लद्दाखला प्रेमचंद डोगराला पत्र लिहिलं, त्याला सांगितलं लद्दाख हे वेगळं हिंदू राष्ट्र घोषित कर. सरदार तारासिंगांना पत्र लिहिलं की सिखिस्तान हे वेगळं राष्ट्र घोषित कर. ज्यांना देशाचे नऊ तुकडे हवे होते त्यांनी अखंड भारत झाला नाही म्हणून गांधींचा खून केला. पण इतकं ढोंग. आणि आता ते एक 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 रेकॉर्ड सगळं सतत येत जाणार, येत राहतंय.
आणि तुम्ही म्हटलात की यांची हिंदू राष्ट्राची कल्पना काय, मी यांनाही विचारलं होतं मागो वैद्य, म्हणजे त्यांना असं म्हटलं होतं की तुमचं आर्थिक धोरण काय असेल, तर म्हणजे ज्या धोरणामुळे हिंदूंचा फायदा होईल ते आमचं आर्थिक धोरण. तर म्हटलं वेगळ्या नोटा छापणार आहे का? हिंदूंच्या नोटा वेगळ्या, मुसलमानांच्या वेगळ्या, ख्रिश्चनांच्या वेगळ्या, जैनांच्या वेगळ्या, यांच्यासाठी वेगळी टॅक्सेशन सिस्टीम धर्माप्रमाणे. नाही नाही असं नाही म्हणे. म्हटलं मग काय, ते ठरवता येईल. म्हटलं कधी झाली ना पंच्याण्णव वर्ष, कधी ठरवणार? माझ्याकडे एक ऑप्शन असा आहे की ज्यांनी ज्यांनी सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळण्याच्या अठरा वर्ष आधी भारताचं परराष्ट्र धोरण काय असावं, भारताची एज्युकेशन पॉलिसी काय असावी, भारताची औद्योगिक पॉलिसी काय असावी, भारताचं प्रिएम्बल काय असावं, भारताचं फेडरल स्ट्रक्चर कसं असावं, याचं त्यांच्याकडे रिपोर्ट तयार होता.
हम्म.
स्वातंत्र्य मिळण्याच्या अठरा वर्ष आधी त्यांच्याकडे रेडी होतं की हा देश चालवायचा कसा.
क्या बात.
स्वातंत्र्य मिळून नव्वद वर्ष उलटून गेली, तुमच्याकडे अजून तयार नाही, तुम्ही म्हणता करू की वेळ येईल त्यावेळेला. यांचं राष्ट्रपती भवन ज्या वेळेला रेशीम बागेत जाईल ना, तेव्हा हिंदू राष्ट्र झाला असेल यांना वाटेल.